रामकृष्ण हरी मित्रांनो, काय चाललं? मजेत आहात ना भावांनो? नेहमी आनंदी राहायचं. बघा कसं निसर्गरम्य वातावरण आहे. तर मी आज आलो होतो मित्रांनो, निसर्गोपचार तज्ज्ञ, आंतरराष्ट्रीय कथाकार व भविष्यवक्ता महामंडलेश्वर मुक्तानंदगिरी बापूजी यांच्या आश्रमामध्ये. आश्रमाचे नाव आहे ब्रह्मर्षी जनार्दन स्वामी आश्रम. हे आहे मुंगसापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. तर विषय काय मित्रांनो, आपल्याला कोणताही म्हणजे बऱ्याच दिवसाचा जुना आजार असो या कोणताही प्रकारचा आजार असो, प्रत्येक आजारावर इथं औषध उपलब्ध आहे. कॅन्सरसुद्धा इथं बरे झालेलं आहे मित्रांनो. हे तुम्ही गर्दी बघा, किती लांब लांब गाड्या लावलेल्या आहे. विषय काय मित्रांनो, की इथं येण्यासाठी तुम्हाला आपल्याला आठवड्यामध्ये 3 दिवस असतात. एक मंगळवारी इथे चालू असतं दवाखाना हा आश्रम, आणि मंगळवारच्या नंतर गुरुवारी चालू असतं, आणखी रविवारी चालू असतं. तर याच्यासाठी प्रोसेस कशी इथं येऊन म्हणजे आपला नंबर लावण्यासाठी, इथं असं नाही का डायरेक्ट फोन करायचा आणि लगेच आपला नंबर घेऊन टाकतात आणि लगेच आपण केव्हा पण यायचं आणि औषध घेऊन जायचं, असं नाही आहे. इथं काही नियम आहे मित्रांनो. तर नियम असा आहे, आपल्याला सोमवारी फोन लावावा लागतो. सकाळी 6 ते 9 या दरम्यान फोन लावावा लागतो सोमवारी. सोमवारी फोन लावला तर आपल्याला मंगळवारी इथं येता येतं आपल्याला आश्रमामध्ये आणि आपलं आजार वगैरे सांगायचा आणि औषधी घेऊन जायची. तर मग सोमवारी आपण ज्यावेळेस फोन लावतो तर सकाळी 6 वाजेपासून तर सकाळी 9 वाजेपर्यंत या दरम्यान आपण फोन लावायचा. आणि फोन एकदा लावला तर लगेच लागतो असं होत नाही, कमीत कमी अर्धा घंटा फोन आपल्याला ट्राय करावा लागतो, 3-3दा फोन लावावा लागतो त्या नंबरवरती, त्याच्यानंतर फोन लागतो. आणि फोन लागल्यानंतर आपण सांगायचा काय आजार आहे, कोणाचे गुडघे दुखते, कोणाचे कंबर दुखी, कोणाच्या छातीमध्ये गाठ आहे, कोणाला काय अडचण आहे, प्रत्येक अडचणीवर इथं औषध भेटतं. आणि इथं वशिला वगैरे काही नसतं बरं का. आपण कसं आहे, नाही नाही आमचा नंबर घ्या, असं घ्या, तसं घ्या, तसं बिलकुल नाही. आणि आपण आदल्या दिवशी नंबर लावला सोमवारी, बरोबर, आपलं बोलणं झालं. मग दुसऱ्या दिवशी पण आपल्याला तिथं 7 किंवा 7:30 8ला लवकर जावं लागतं. आपण जर लवकर नाही गेलो तर मग आपला नंबर लवकर लागत नाही. आपण जर तिथं 10ला असं गेलो तर आपला नंबर लागतच नाही. आपल्याला कमीत कमी तिथं 9च्या आधी पाहिजे, आपण 8:30ला, 8ला, 7:30ला असं. आणि आपण सोमवारी सकाळी 6 ते 9 या दरम्यान फोन केला तर मग आपल्याला आश्रमात जाण्यासाठी मंगळवारचा दिवस भेटतो, बरोबर. तसंच आपल्याला गुरुवारी जायचं आहे तर गुरुवारी जाण्यासाठी आपल्याला बुधवारी सकाळी 6 ते 9 या दरम्यान फोन करावा लागेल. आणि आपल्याला जर रविवारी जायचं आहे त्याच्यासाठी शनिवारी 6 ते 9 या दरम्यान फोन करावा लागतो.
तुम्हाला नंबर वगैरे इथं खाली स्क्रीनवरती मी टाकून देतो आणि या बायोमध्ये पण इथं एडिटमध्ये टाकून देतो नंबर तुम्हाला. इथं आलो आपण, पाय वगैरे धुवायचे. या साईडला समोर कुटी आहे. जर जास्त गर्दी असेल ना, आपला नंबर थोडा उशीर असेल तर आपण इथं थोडंसं आराम करू शकतो. परंतु आपल्यासोबत कमीत कमी आणखी एखादा माणूस असेल तर त्याला कमीत कमी त्या नंबरवरती लक्ष ठेवावं लागतं. हे आपल्याला मान्य आहे की नंबर लवकर लागत नाही, परंतु ते नंबर पण सांगित नाही की किती नंबर आहे, 10 नंबर आहे, 20वा नंबर आहे, असं सांगत नाही. आपल्याला जिथं ते लाऊडस्पीकर असतो लावलेला तिथं जाऊन आपल्याला म्हणजे आपल्याला थांबावं लागतं, आपल्याला लक्ष द्यावं लागतं की आपला नाव कधी पुकारेल. जर आपलं नाव पुकारलं ना आपण गेलो नाही तर आपला नंबर बाद केला जातो. आपल्याला तिथं म्हणजे काळजीपूर्वक लक्ष ठेवावं लागतं. असं नाही का मग माझ्या नंबरला टाईम आहे, माझ्या पुढं भरपूर गाड्या आहे तर मी थोडं फिरून येतो कुठून. आपण जर कुठं फिरायला जाऊ शकतो, पण मग तेवढ्या टायमात जर आपला नंबर गेला निघून तर आपल्याला ते डबल चान्स देत नाहीत, कारण त्यांचे नियम खूप कडक आहे तिथे. दुसरी गोष्ट, मोबाईल आपण काय कुठं पण मोबाईल सोबत घेऊन जातो. ज्यावेळेस आपण वरती जातो, समजा हे बघ हे गार्डन वगैरे आहे इथं थोडंसं, आणि तिथून आपण हातपाय धुतल्यानंतर आपल्याला इथं पण पाणी, इथून पण पाय धुवूनच माणूस पुढं जातो. आता इथे तुम्हाला गर्दी दाखवतो किती गर्दी, म्हणजे त्या गर्दीहून तुम्ही अंदाज लावू शकता की इथं आपल्या माणसांना फरक पडतो का नाही औषधी घेतल्यानंतर. आपण माणसं असे आहोत जिथं आपल्याला फरक आहे तिथंच आपण जातो. गर्दी अशा ठिकाणी राहते की जिथं काहीतरी आहे बा फरक आहे माणसाला, त्याच ठिकाणी गर्दी करतो माणूस, बरोबर आहे की नाही? ही गर्दी तुमच्या समोर आहे. मित्रांनो, विषय असा आहे, आपण नंबर वगैरे लावला, सगळ्या गोष्टी आपण आदल्या दिवशी नंबर लावला आणि आपण दुसऱ्या दिवशी आपल्याला टाईम दिलेला आहे की 9 वाजेच्या आतमध्ये आपल्याला येणे आहे, बरोबर, आश्रमामध्ये. तर आपण 8:30ला आलो तर 8:30ला आपण आपला नंबर लिहिला तर आपला नंबर खूप उशिरा लागेल. त्याच्यासाठी 7ला 7:30ला असं यायची, कष्ट घ्यायचे आणि म्हणजे लवकर आला तर लवकर नंबर आपला लागतो ना, आपण घरी जातो. तिथं आल्यानंतर आपल्याला इथं बसायला ही खुर्ची आहे, इथं फॅन वगैरे पण असतात. पण कसं आहे, लवकर आलं तर चांगली गोष्ट नाही, दिवसभर बसून माणूस बोर होतो. इथून वर गेल्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस आपण इथून वर जाऊ ना त्यावेळेस आपला मोबाईल सायलेंट पाहिजे, एकदम सायलेंट. नाहीतर मोबाईल आपल्याकडे जर आपल्याला फोनपे करायचे नसेल, पैसे जर आपल्याकडे कॅश असेल तर आपला मोबाईल बंद ठेवलेलाच परवडतं मित्रांनो. कारण वरती गेल्यानंतर जर आपला मोबाईल जर वाजला तर आपला नंबर आलेला असून आपल्याला घरी काढून देण्यात येतं मित्रांनो. हे माझ्यासमोर झालेलं आहे. एक पेशंट होतं, खूप म्हणजे आजारी होतं ते पेशंट, परंतु त्यांचा नियम असा आहे की तुमचा मोबाईल जर इथून वरती वाजला, इथून या गेटपासून इथे हे नाव वगैरे पुकारतं, तिकडे लाऊडस्पीकर दिलेलं असतं, इथं जर मोबाईल वाजला मित्रांनो आपला एवढ्या एरियात, ते आपल्याला घरी काढून देतात, आपल्याला ती चिठ्ठी देत नाही आणि औषधं देत नाही, काहीच नाही, म्हणजे आपलं नुकसान होऊ शकतं. म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ असे नियम इथे कडक आपल्याला मध्ये बाबाजींना समोर भेटायचं असतं, तर मग त्याच्यासाठी मोबाईल बाहेरच ठेवावा लागतो, कारण जोचा पण मोबाईल वाजन त्याला एंट्री नसते. तर व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब करा माहिती आवडल्यास, आणि एक वेळ अवश्य भेट द्या तुम्ही. तुमचा किती जुना कशाही प्रकारचा आजार असेल तर 100% इथं बरा होईल याची खात्री मला पण आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही येशाल त्यावेळेस तुम्हाला पण 100% अनुभव येईल. आपल्या जवळच आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक.